बरोबर.
पाचीच्या पाची विकले.
अरे बापरे.
फक्त सोरठ धुळा जिल्हा म्हणजे हा गरीब आदिवासी जिल्हा आहे, म्हणून आपण दिले
बरोबर.
28,000 रुपये तोटा आला.
मनापासून.
असं आहे का?
नाही, 27
27 का?
27,000 रुपये.
27,000 रुपये तोटा आलेला आहे आपल्याला.
27,000 रुपये तोटा आला.
बरोबर. 5 वाजता दिले का मग?
जाऊ द्या. पाच वासरा होते, हा दिला 24,000ला फक्त.
बरोबर.
नाव सांगा दादा, लेणारा नाव सांगा, नाव सांगा.
24,000ला दिलाय. कोणी घेणार आहे कोणी? दादा इकडे उभ्या. मित्रांनो, 24,000ला व्यवहार झालेला आहे.
हा, आडे उभा राहा. अरे आडे उभा राहा, फोटो काढा.
चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आलेले आहेत.
नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
साहेबराव चुडामण माळी,
साहेबराव चुडामन माळे, गावाचं नाव जवखेडा.
ओ दादा, यांचं बी घ्या हो, यांना दिले.
यांना 24,000 रुपयाला दिलेला आहे.
बरोबर.
30,000च्या वर आपण 24,000ला दिलेला आहे.
24,000ला. कुठले आहेत ते?
दिल्या घरी सुखी राहा, दिला मनापासून.
कुठले शेठ आहे?
हा, नाव सांगा तुमचं.
कुठले आहेत ते?
साहेबराव चुडामण माळी,
माळे,
गावाचं नाव?
जवखेडा, जवखेडा,
जवखेड्याचे ते.
जवखेडा, तालुका कोणता येस?
बरोबर.
अमळनेर जिल्हा.
अमळनेर.
अंमळनेर, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव, आपल्या त्या जिल्ह्यामधले.
बरोबर.
हा चला
हो हो.
चला इकडे दादा,
दादा,
तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
यांच्या बी घेऊन चला तिथं बैलांपाशी.
या इकडे.
व्यवहार चांगला केलेला आहे. मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आलेले आहेत. पाहू शकता पूर्ण गर्दी जमलेली आहे या ठिकाणी बाजारामध्ये.
पाठी पण ताप मारायची आहे. आणि ते मद्रासी इकडं
पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले त्या ठिकाणी.
कुठे गेले पांढरे? कुठे गेले?
ते बी दिले 51,000.
चाळीसगावचे छोटू शेठ आलेले मित्रांनो बाजारामध्ये. बरीच गर्दी जमलेली आहे. व्यवहार चांगला असल्यामुळे पाहू शकता आपण या ठिकाणी.
दादा समजा नाही का काय देईल मग.
हा, चालेल चालेल, बोला बाजार दिसू.
हे दिले पैसे रोख.
रोख आहे का?
हा, पाचीला ताप मारायची आहे.
बरोबर
अरे बोला. अहो 30,000 लेकरू आहे. 27,000 रुपये पाच बैलांमध्ये 27,000 तो आलेला आहे आपल्याला, तरी दिले.
बरोबर.
हे 51 दिले फक्त.
51 दिले काय मित्रांनो?
कोण लेणार कोण आहे? ते आता या नाव सांगा तुमचं.
51,000ला व्यवहार झालाय जोडीचा.
इकडे या दादा.
पाहू शकता आपण या ठिकाणी. नाव काय आपल्याला?
प्रवीण बाळू पाटील.
राहणार कुठले आपण? मंगरूळचे आहेत. कितीला गेला व्यवहार?
मंगरूळचे 51,000 रुपयाला दिलेले फक्त. हे दोघं वासर.
51,000ला केलेला व्यवहार हे दोघांचा.
हा, हे 59,000 रुपयाला दिलेले.
बरोबर. हे 59,000ला.
दादा तुमचं नाव सांगा. हा मोठा भाऊ, नाव सांगा. पुढे या, पुढे या, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा तुमचा.
चला बोला.
बोला नाव, बोला दादा.
तुमचं नाव सांगा.
केदारनाथ शिवाजी पाटील, काव पिपरी.
बरोबर. कसा केला व्यवहार आपण?
काय पिपरी?
वडगाव चोपडा.
वडगाव चोपडा, काय पिपरी
हो
चोपडा चोपडा चोपडा.
तिकडचे हे फक्त 59,000 रुपयाला दिलेले.
बरोबर.
हा दादा, मान्य आहे तुम्हाला?
59,000ला केलेले आहेत. बरोबर
हो हो, चालेल.
तेच म्हणतोय मी. बा दिले, पाचीच्या पाची दिले. 59,000, 59,000, 51,000, 51,000, 24,000. पाचीच्या पाची दिलेले आहे दादा.
बरोबर. पाचही व्यवहार झालेला आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये आज आपण आलो होतो.
बरोबर
पाचीच्या पाची वासरं सुपर आहे आणि आज कमी दामानं आपण दिलेले आहे.
बरोबर. दिलेले आहेत आपण.
5-5 हजारांना थोडी मागा कमी दिलेले आहे आपण.
बरोबर बरोबर.
जाऊ द्या, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा. मित्रांनो, संपूर्ण गोऱ्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. बाजार चांगला होता त्यांच्यासाठी, कारण त्यांचा जर गोरे वगैरे आले तर बाजारामध्ये गर्दी पण जमते.
चला बाबा, बाजा घ्या. या, चला दादा.
व्यवहार चांगला केलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ए तिकडे बांधा रे, या तिकडे का साईडला.
आज तुला देऊन देईन, बोल.
मित्रांनो, ही जोडी मागतायत आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी.
बोल बोल, द्यायची आज, चला.
नाही, बरोबर आहे.
मी बरोबर सांगितले.
बरोबर सांगितलं.
अरे तू सांग खाली बस बच्चे पा.
81 सांगून दिले ना, 80 द्या भाऊ.
हा. अरे सांगितलं ना.
हो, शेटने सांगितले ना.
त्यांनी 60 चांगले, मी 65 बोललो.
मग
बोला, द्यायची आज.
60 आणि 5 बोलला ना येऊ.
थांब ना, हिम्मत जरा सरे.
अरे छाती धडधड करू आली यार दीदी यार भाऊ.
हिम्मत तू चांगले गोरे, आता तुला पटरू आले, घेऊन घे गोरे वाईट नाही काही.
दादा, तो भाऊ विकी दादा, ते 65 ला मागू राहिले.
एकदम चांगले गोरे.
हा,
त्यांनी 85 सांगा, 85 81 सांगा.
मी 85 सांगितले तर 81 सांगितले,
या बोनी 55
बरोबर
फक्त 80 सांगून दिले.
मारले, यांनी 60 केले, मी 65
बरोबर.
द्यायची आपण आज
केले.
65ला मागताय का ते?
वापिस नाही करायचे.
बरोबर.
हो.
कुठले आहेत ते?
ते गाणेगावचे.
गाणेगावचे आहेत काय?
हो, धनगर आहे ते.
बरोबर आहे.
सलाम.
मागू द्या, मागू द्या.
क्या मामू, क्या लेंगे तुम? क्या
65ला मागू राहिले ते.
65ला मागू राहिले.
कोणी मागितले? कोण मागितलं ना म्हाताऱ्या?
हे परमत भाऊ घेऊन आला परमत.
कोण घेऊन आला? किती बोला तुम्ही?
मी 85 सांगितलं होतं, 81 सांगितलं.
नाही रे बा, शेटने सांगितले 60 आणि 5.
हे शेट्टी 65 केलेले.
हो भाऊ, मी त्यांच्यासाठी 60 घे 65 मी केलेले.
हा, 60 आणि 5 सांगून दिले मधल्या माणसाने. आम्ही बोललो का?
हे बोलले, हे काही
आम्ही बोललो
बैल त्याचे आहे का?
बोलले नाही, पहिले
का?
याचे बैल आहे का?
त्यांचे.
बैल माझे, माझे बैल.
बैल काय तर ते
चुस्ता केला इसको.
मग कोणाचे? शेटचे? अरे माझे बैल तर शेटचे दोन बैल
शेटची बैल
हे
फक्त.
नाटक करू.
आपले ढेलारी देतो का?
येंगडे वांगडे शेटचे इकडे भारी म्हणा.
त्याला देऊ आलो होतो मी, तो घेतला नाही. मी त्याला
चालूपणा करू नका तुम्ही. हा, नाही नाही, बरोबर सांगितले शेटने बोलिले ना.
बोलू का मग?
जाऊ दे मग. तुम्ही नाही, तू बी नाही म्हणतो तुम्ही.
तूने अभी कुमार नहीं करना था, उनका कुमा लेना था पहले, फिर बाद में तूने कुमा करना था.
जाऊ दे मग.
अरे दादा, त्यांनी त्याच्या करतो, तो आपल्यासाठी आहे.
अरे आप्पा सांगून दिले ना
तो काय
अर्ध्या रात्रीला,
भाऊ.
कोणा घे रे, माझ्या घरचा माणूस आहे रे तो,
हो, अर्धी रात्रीला मग आम्ही काय देव
आता माझे फरका नाही येणार.
घरचा आहे रे. त्यांनी 10,000 मध्ये तोटा घाललेला आहे त्याला.
असं आहे का?
त्याला म्हणतात करून घे भाऊ, घरचा माणूस आहे, तुझ्याकडून जोडी घेतली त्यांनी.
असं आहे का? माझी जोडी दिली ना त्याला.
मग
काय करतो मग आता?
हो.
करा एवढं जवळ जवळ.
बोल रे, बोलणार रे.
सांगितले ना, 80 सांगितलं, अजून काय सांगू?
मग जाऊ दे, बंद. काय नको.
बोल दे ना त्याला.
नाही हो, काय ते समोर आलं.
एक एक त्यांनी वार आहे, तुलाही भेटल.
त्याचा मोठा द्यायचा कमी नाही द्यायचा आता.
नाही नाही, असं थोडी आहे.
मग काय काय गरीब माणूस येतो, गरीब माणूस येतो.
तो बी गरीब आहे, तुम्ही काय म्हणता मग गरीब आहे ना तो बी, असं थोडी आहे. धर,
हा
अजून घ्या, दोन तीन जण येतात.
त्यांनी बी घेऊ आणि तुम्ही बी घेऊ, एकच सांगाल तुला पटीन तर हा म्हणन, मी असं नाही म्हणणार, हा म्हणाल
हा हा हा, थांब ना,
सल्ला घेऊन घे बा पहिले, तिकडे
फक्त.
जा जा,
साईडला सल्ला घेऊन घे.
अरे थांबा रे यार तुम्ही.
तो नाही नाही म्हणतो ना,
सल्ला घेऊन घेणार रे. सल्ला तर घेऊन बरोबर म्हणतोय ना तो.
नाही नाही,
सल्ला करून घ्या.
अरे बोल ना, एक शब्द बोल ना पटका, मग काय काही नाही, करा ना फटाफट.
युट्यूबर आहे,
बोलू का, बोलू का?
शेतकरी माणूस येतो, तुम्ही व्यवस्थित दिले त्याले.
सल्ला घे ना.
त्यांनी बी देऊ, तुम्ही बी देऊ. काही याला 70 आणि 75, दोन कम 70,000 रुपयाचे पहिले टोकरे.
दे दे
चल. अरे अरे घे रे, घे रे, तू बस करो रे.
अरे तुझी छाती धरला नाही देतो रे, मैं भी नहीं देतो रे, धर.
अरे घे रे,
दे रे, शेतकरी माणूस आहे रे, दे रे, दे रे, गरीब माणूस आहे रे, दे रे, दे रे, गरीब माणूस आहे रे, दे रे, शेतकरी माणूस आहे रे,
नाही देतो रे, नाही देतो, नाही देतो. ए नाही रे भाऊ, नाही देतो, नाही देतो,
अय हिम्मत घे रे तू, घे रे, घे
नाही देतो,
दे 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 रे, मारे
रे तू, धर रे. तो
नाही देतो,
मारे, गरीब माणूस आहे रे, दे.
काय म्हणेल रे? अय तो काय म्हणाल, आम्ही म्हणाल.
नाही नाही रे, नाही नाही म्हणतो तो.
पैसे ठोक अरे घे रे, घे रे, मग.
दे रे.
घे. दे. तू कुछ मत दे.
नाही रे, मग चार चार जातेच नको.
तू बस तर. अरे दे रे.
नाही नाही म्हणतो तो, नाही नाही सांगितले दोन कमी 80 द्या बोला.
अरे तुला देणार आहे. तू काय चगला त्याला म्हणून आलो, तुला आता म्हणून आलो.
जाऊ दे.
अरे ऐ मात, अरे इकडे रे,
जाऊ नाही त्याची.
दे रे, मार
त्याला नाही देणार आपण. ए दो कम 70 के ठोक जा.
मारे मारे.
धर, तुला बी मान लागू राहिले, त्याला बी मागू राहिले, तुला मान लागू राहिले.
गरीब आहे रे तो रे.
अरे काय आता 80ची बी देणार नाही, 70ची बी देणार नाही आता. हे 4 10 14 बच्चे बडो मामू जरा तिकडे ले हो.
द्या व्यवस्थित मागितलं तुम्ही बी दिले त्यांच्या मागितले, व्यवस्थित मागितल्या.
वळा तिकडे पुढे आवाज द्या जरा.
या.
हे असे कवळे बच्चे 4 10 14 ते.
हे मत दे, चिलगा तिकडे. ए जाऊ दे.
लाई नोट लाई.
ए ये घडी घडी आहे रे, हिची बिजी इकडे रे. त्याच्या आईच्या दोन
लाव अण्णा बाय. देव.
नाही.
तीन एक जण. ए काही ना करू, नाही बोल रहा जान दो, काही बोल रहा नहीं. ये तीन कम 70 के दे.
नाही रे नाही रे.
मारे मारे
जा, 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 दे रे, 1000 रुपये दे.
मारे दे रे, मारे आता दे रे.
जा रे.
दिले जाऊ द्या.
भाई तू झाला का व्यवहार?
हा झाला दादा, 3 कमी 70ला देऊन दिले आज.
कसा केलाय? 3 कमी 70ला घेणारे कोण तुम्हीच का?
हो ते हिम्मत राव
नाव काय दादा आपलं?
हिंमत का तू गाणे का?
कुठले राहणार? गाणे गावचे आपण. 3 कम 70ला व्यवहार झालेला आहे. आणि आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
सर्व गॅरंटी गाडा वक्कराची मार्के बशाची.
फुल गॅरंटी एकदम.
हो कव्या वाचरू दादा 4 10 14 उचकारून नाकल्याच्या सांगून द्या त्याला.
आवडला का व्यवहार आपल्याला? बरोबर बरोबर. मित्रांनो गॅरंटी वगैरे दिली कामाची, शेतकऱ्यांनी घेतलेली.
गाड्याला झुपून दे, चाक बांधून घे.
व्यवहार चांगला केला. 3 कम 70ला व्यवहार झालेला आहे.
ए मग.
बरोबर. काय?
चलो.
महाराज करे.
हो म्हणतो थंड.